रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल आपण या सिद्धेश्वर आश्रमामध्ये आसन लावलं होतं. त्या ठिकाणी आपण आज सकाळी 6:45 वाजता आपली स्नान पूजाविधी नित्यनियम उरकून आपण आपल्या पुढच्या पडावाकडे जात आहोत. आज आपण भोवती या पडावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तिथून पुढे आपल्याला शूलपाणी मार्गे जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. सर्व परिक्रमावासी निघालेले आहेत पुढच्या पडावासाठी. काल आश्रमामध्ये साधारण 400 परिक्रमावासी आसनस्थ होते आणि आता इथून पुढे 3 मार्ग चालू होतात. एक शूलपाणी झाडीमधून जातो, एक शूलपाणी जंगलातून जातो आणि एक शहाद्या मार्गे आपला मेन हायवे जातो. अशा प्रकारचे 3 मार्ग आहेत. आता हे 400 परिक्रमावासी या 3 मार्गामध्ये विभागले जातील. आश्रमापासून साधारण 200-300 मीटर आल्यानंतर या ठिकाणी स्टँड लागतंय. उजव्या बाजूला हे स्टँड आहे. या स्टँडपासूनही आपल्याला पुढे जायचंय ते दाखवतो. काल आपण या सरळ मार्गाने आलो होतो श्रीराम चौकातनं आणि आता आपल्याला त्याच्या शेजारचा हा स्टँडच्या शेजारून उजव्या बाजूला जो रस्ता आहे, परिक्रमा असे जाताना दिसत तुम्हाला, त्या रोडने आपल्याला जायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, पाठीमागं स्टँड आहे आपल्या उजव्या बाजूला आणि स्टँड क्रॉस करून पुढे आलो की लगेच एक उजव्या बाजूला रस्ता असेल, त्या रोडने आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. स्टँडच्या शेजारच्या रस्त्याने साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजवीकडे आणि डावीकडे असे 2 रस्ते जातात. तर आपल्याला उजव्या बाजूच्या रस्त्याने या ठिकाणी बडवानीमध्ये टर्न घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण साधारण अर्धा पाऊण किलोमीटरचा पाठीमागचा उजवा टर्न घेतल्यानंतर आलो होतो. तर समोर आपल्याला 2 रस्ते लागलेले आहेत. हा चौक आहे आणि या चौकात एक बोर्ड लावलाय बघा, नर्मदा परिक्रमा मार्ग, आणि बाण दोन्हीकडे केलेले आहेत. तर जो उजव्या बाजूला जायचा रस्ता आहे तो भोवती शूलपाणी मार्गे जायचा आहे आणि जो डाव्या बाजूला रस्ता आहे तो 52 गजा मार्गे आहे. तर आपल्याला भोवती रोडने जायचं आहे. तर आपण भोवती रोडने जाऊयात. नर्मदे हर. तर आपल्याला या सरळ रस्त्याने 52 गजाला न जाता भोवती मार्गे शूलपाणी जंगलातून जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी पुढे आल्यावरती पुन्हा एकदा उजव्या साईडला जायचंय आणि इथं आपल्याला चाय प्रसादीसाठी बोलवता येते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या रस्त्याने आपण आलेलो होतो आणि इथं श्रीपान आहे. या श्रीपानच्या शेजारूनच आपला हा रस्ता उजव्या बाजूला चाललेला आहे भोवतीकडे. पुढे गेल्यानंतर सुद्धा एक टर्न आहे.
थोडंसं पुढे चालत आलं की हा जो ट्रॅक्टर चालला त्या ट्रॅक्टरच्या पाठीमागे जायचं नाही आपल्याला, आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे. ही जी छोटीशी रिक्षा चाललेली आहे त्या रिक्षाच्या बाजूने आपल्याला जायचं आहे. इथं खूण लक्षात ठेवा, मॉडर्न डोअर हाऊस आहे. ठीक आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आता बडवानीच्या बाहेर पडतोय. या ठिकाणी माइलस्टोन लागलेला आहे बघा आपल्याला, भोवती 15 किलोमीटर आणि मोरकट्टा 23 किलोमीटर. तर दोन्हीपैकी कुठपर्यंत आपण पोहोचतोय बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी परिक्रमावासींना बालभोग चायप्रसादी देताना नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे या बडवानीच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला नर्मदा मैयाने त्यांच्या भक्तांद्वारे परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी पाठवलेले जे नर्मदा मैयाचे भक्त आहेत त्यांच्याद्वारे आपल्याला बालभोग, चायप्रसादी इत्यादी मिळालेली आहे. किती काळजी आहे नर्मदा मैयाला बघा ना. परिक्रमेला निघाल्यानंतर पावलोपावली प्रत्येक ठिकाणी नर्मदा मैयाची परिक्रमा करणाऱ्या परिक्रमावासींसाठी नर्मदा मैयाने जागोजागी सर्व व्यवस्था करून ठेवलेली आहे. आपल्याला फक्त नामस्मरण करत परिक्रमा करायची. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी बाल सेवेकरी सगळ्यांना चाय प्रसादीचा लाभ देताना. नर्मदे हर. स्कूल जाते हो सब लोग? अच्छे से पढ़ाई करने की. हाँ, नर्मदे हर. अशा प्रकारे या बालसेवेकरांनी दिलेली चाय प्रसादी स्वीकारून आपण पुढच्या परिक्रमेच्या प्रवासाला वाटचाल करतोय. हे पेंढरा गाव आहे. साधारण 2.5-1 किलोमीटर आपण बडवानीतून आल्यानंतर या ठिकाणी हे पेंढरा गाव आपल्याला लागलेलं आहे. आजचाही प्रवास हा सगळा आपला या रस्त्यानेच दिसतोय. शूलपाणीचं जंगल कदाचित अजून 1-2 दिवसांनी चालू होईल, पण हा जो रस्ता आहे तो शूलपाणीच्या जंगलाकडे जाणाराच आहे. अशा प्रकारे आपण आपल्या परिक्रमेची वाटचाल करत करत कल्याणपुरा या गावामध्ये आलेलो आहोत. पेंढरापासून साधारण 1 ते 1.25 किलोमीटरच्या अंतरावरतीच कल्याणपुरा हे गाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या नंदगाव वसाहत गावापर्यंत आल्यानंतर एक डांबरी रस्ता जातोय आणि एक कच्चा रस्ता जातोय. तर आपल्याला या डांबरी रोडनी जायचंय डाव्या बाजूला. प्रकारे आपण जामदा बेडी या गावापर्यंत आलेलो आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी भिलट मंदिर जामदाबेडी या ठिकाणी हा बालक नर्मदा परिक्रमावासींची चाय प्रसादी देऊन सेवा करत आहे. त्यांची चाय प्रसादीची सेवा स्वीकारून आपण आपल्या पुढच्या मार्गाला मार्गस्थ होतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आश्रमापासून 8-8.5 किलोमीटर इथपर्यंत परिक्रमाचा प्रवास करत आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला पिछोडी गावाच्या या बस स्थानकामध्ये इथल्या ग्रामस्थांनी चाय प्रसादीसाठी आमंत्रित केलं होतं. चाय प्रसादी घेऊन आपण पुढच्या मार्गासाठी मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. पिछोडी बस स्टॉपपासनं आपण साधारण अर्धा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी समोरच एक बोर्ड लागलेला आहे आपल्याला, गायत्री चेतना केंद्र. तर या ठिकाणी आश्रम आहे आणि गायत्री मंदिर आहे. आपण त्या ठिकाणी दर्शन घ्यायला जाऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो समोरून कमान दिसते त्या कमानीपासून आपण आतमध्ये आलोय आणि आतमध्ये आल्यावरती या ठिकाणी गायत्री मंदिराचा आश्रम आहे. या ठिकाणी गायत्री मंदिराचं आपण दर्शन घेऊयात. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं गायत्री आश्रम आहे या ठिकाणी. पिचोडी या गावाच्या थोडंसं पुढे आलं की हा आश्रम आहे. या ठिकाणी भव्य असा मंडप आहे आणि आतमध्ये एक हॉल सुद्धा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी चाय प्रसादी, बालभोग, भोजन व्यवस्था, विश्राम व्यवस्था, आसन लावायची व्यवस्था सर्व सर्व या ठिकाणी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गायत्री आश्रमामध्ये आपण गायत्री मंदिरात गायत्री देवीचं दर्शन घेऊन आपल्या पुढच्या परिक्रमेच्या वाटचालीसाठी सुरुवात करत आहोत. माता गायत्रीबद्दल सांगायचं म्हटलं तर गायत्री देवीला लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती या तिघांचंही स्वरूप म्हणून समजलं जातं. सर्व देवतांची देवता असं गायत्री मातेला समजलं जातं. कारण गायत्री माता म्हणजे 5 प्रकारचे जे प्राणवायू आहेत त्या 5 प्रकारचे प्राणवायू आणि 5 प्रकारची तत्व आहेत त्या 5 पंचमहाभूतांवरती जर आधिपत्य कोणाचं असेल तर गायत्री मातेचं आहे. गायत्री माताची गायत्री माताची मूर्ती म्हणजे हंसावरती आरूढ असलेली गायत्री माता, एका हातामध्ये ज्ञानाचं पुस्तक आणि दुसऱ्या हातामध्ये कमंडलू, अशा प्रकारचं मूर्तीचं स्वरूप आहे. या गायत्री मातेला पंचमुखी माताही म्हटलं जातं, कारण 5 प्रकारची मुख काही काही मंदिरांमध्ये मूर्तीमध्ये आपल्याला बघायला भेटतात. ज्ञानाचा प्रकाश देऊन प्रत्येकाला अज्ञानाच्या अंधारातून बाहेर काढणारी जर कोणती माता असेल तर गायत्री माता आहे. अशा या गायत्री मातेला प्रणाम करून, गायत्री मंत्राचा जप करून आपण आपल्या पुढच्या आश्रमाकडे, भोवतीकडे जात आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. गायत्री मंदिरापासून आपण साधारण 1 किलोमीटर चालत आल्यानंतर गणेशपुरा गाव लागलेलं आहे या ठिकाणी. या गावातूनही पुढे आपल्याला भोवती गावाकडे मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागे जे भामटा गाव लागलं होतं ते गाव क्रॉस करून आपण पुढे आलो की पुढे आपल्याला एक पूल लागलेला आहे आणि हा जो पूल आहे हा इथल्या गोई नदीवरती असलेला पूल आहे. नर्मदा मैयाचं तर दर्शन आपल्याला होत नाहीये, पण गोई नदीचं पात्रही खूप सुंदर असं आहे, त्याचं आपण दर्शन करूयात. अशा प्रकारे हे गोई नदीचं पात्र. नमामि देवी नर्मदे. आणि समोर हे निसर्गरम्य परिसर आहे. नर्मदे हर. सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे. आतापर्यंत जो काही थकवा जाणवला होता या डांबरी रस्त्याने येईपर्यंत, तो थकवा एका क्षणात या नर्मदा मैयाला जाऊन मिळालेल्या गोई नदीच्या पात्राकडे बघितल्यावरती निघून गेला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी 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 नर्मदे हर. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत घेत आपला नर्मदा परिक्रमेतील प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण प्रवास करत करत चाललेलो आहोत. समोर या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे, पुनर्बसाहट भोवती 2. पुनर्बसाहट म्हणजे काय, तर सरदार सरोवरामुळं जो पाण्याचा फुगवटा तयार झाला त्या फुगवट्यामुळं जे नर्मदा मैयाच्या किनारी गाव होते ते सगळ्या गावांचं पुनर्वसन करून या ठिकाणी स्थित करण्यात आलेले आहेत. आता आपल्याला रस्त्यात लागलेले जे काही गावं होते, पेंढरा लागलं, त्याच्यानंतर जे काही पुढची सगळी गावं लागली, ते प्रत्येक गाव हे पुनर्वसित गाव आहे. म्हणजे नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून त्यांना या ठिकाणी पुनर्वसन केलेलं आहे. नर्मदे हर.
अशा प्रकारच्या गावांमधून आपण चाललेलो आहोत. समोर निसर्गरम्य वातावरण आहे. खूप अद्भुत अशी शांतता आहे या ठिकाणी आणि या शांततेचा आनंद घेत नामस्मरण करत करत आपला नर्मदा मैयाच्या परिक्रमेचा प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भवती गावापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. या ठिकाणी मा नर्मदा शूलपाणी झाडी अन्नक्षेत्र आश्रम अस्पताल से 300 मीटर की दूरी पर, म्हणजे समोर जे हॉस्पिटल दिसतंय त्या हॉस्पिटलपासून 300 मीटरवर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सिद्धेश्वर आश्रमापासून साधारण 18 ते 19 किलोमीटर आपण परिक्रमा मार्गावरती वाटचाल करून आल्यानंतर आपल्याला आज दुपारचं भोजन आणि विश्रांतीसाठी या ठिकाणी बघा मा नर्मदा शूलपाणी झाडी मार्ग अन्नक्षेत्र आश्रम लागलेला आहे. ग्राम भवती, भवती आणि अमलीला या दोन गावांच्या हद्दीवरती हा आश्रम आहे. या आश्रमात आपण आज दुपारची भोजन प्रसादी आणि विश्रांती करणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमामध्ये भोजन प्रसादी चालू आहे. हा निसर्गरम्य वातावरणातला आश्रम. या ठिकाणी आसन लावायची अशी व्यवस्था आहे. पाण्यासाठी टँकर आपल्यासाठी ठेवलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भवतीतील आश्रमामध्ये भोजन प्रसादी घेऊन आपण पुढे परिक्रमेसाठी मार्गस्थ होत आहोत. किती सुंदर असा निसर्ग आहे बघा. अजून तर झाडी चालू व्हायची आहे, त्या अगोदरच हा निसर्ग एवढा सुंदर आहे. गार हवा मस्त लागतीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भवतीतल्या आश्रमापासून चालत चालत 3 किलोमीटर साधारण पुढे आल्यानंतर बिजासन गाव लागलेलं आहे. समोर बघा हे बिजासन गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण बडवानी सोडल्यापासून जे आपल्याला हा प्रवास चालू झाला त्यातलं आतापर्यंत लागलेलं हे बिजासन नावाचं जे गाव आहे ते जरा मोठं गाव आहे. या ठिकाणी बाजारपेठ वगैरे आहे. बिजासन माता मंदिर सुद्धा आहे या ठिकाणी. निसर्गरम्य वातावरणही आहे आणि गाव सुद्धा मोठं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
मोरकट्टा गावाकडे जाताना लागणारा हा प्रवाह पुढे नर्मदा मैयाला जाऊन भेटतो. अशा प्रकारे नर्मदा मैयाचं बॅकवॉटर इथपर्यंत आलेलं आहे आणि त्याच बॅकवॉटरमध्ये हा प्रवाह जाऊन भेटतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काय सुंदर असा परिसर आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, या डोंगराच्या पायथ्याला उतारा उतारानी उतारा उतारानी कशी शेती तयार केलेली आहे बघा. ना लेवल करण्याची आवश्यकता ना काही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. भवतीच्या आश्रमातून साधारण 8 किलोमीटर चालून आल्यानंतर या ठिकाणी एक आश्रम आहे. बघूयात आश्रम कसा आहे. या ठिकाणी भोजन प्रसादी आणि विश्रांती करून परिक्रमावासी निघालेले आहेत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या 12व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण मोरकट्टा हे जे गाव लागलेलं आहे, भोवती गावानंतर आपल्याला 8 किलोमीटरवरती हे गाव लागलं. या ठिकाणी पाठीमागं जे दिसतंय ते इथला नवीन चालू झालेला आश्रम आहे. या ठिकाणी 30 ते 40 लोकांची व्यवस्था आहे. पण जवळजवळ परिक्रमेमध्ये आज आश्रमात या ठिकाणी मुक्कामाला भरपूर लोक येताना दिसत आहेत. तर या आश्रमवाल्यांनी व्यवस्था काय केलेली आहे, तर या ठिकाणी पुढे एक शाळा दिसतीये. त्या शाळेमधले हॉल सगळे ओपन केलेले आहेत आणि त्या शाळेतील जागेमध्ये आसन लावायला सांगितलेलं आहे. त्यानंतर रात्री भोजन प्रसादी विश्राम करून आपण पुन्हा परिक्रमेच्या पुढच्या पडावाकडे निघणार आहोत. परिसर खूप सुंदर आहे. उद्यापासून साधारण जंगल चालू होईल असं म्हणतात. बघूयात. हे बघा, अशा पद्धतीचा परिसर आहे हा. हा डांबरी रस्ता उद्यापासून संपेल आणि परवापासून कच्चा रस्ता चालू होईल आणि पहाडाचा भाग चालू होईल असं या ठिकाणी ऐकण्यात आलेलं आहे आपल्याला. तर नक्की काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे ते बघत राहूयात. आज पडावामध्ये या ठिकाणीच विश्रांती घेऊयात. संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आजचा एकूण प्रवास झालेला आहे 25 किलोमीटरचा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. भेटूयात पुन्हा उद्या पुढच्या पडावामध्ये.